अं, तुम्ही या अगोदर गाणं ऐकलेलं असेल, रडू नको बाळा मी पाण्याला जाते. या युगातील गाणं ऐका, ते पण आमच्या शब्दात. रडू नको बाळा तुला मोबाईल देते, रडू नको बाळा तुला मोबाईल देते, मोबाईल देते कामावरून घेते, मोबाईल देते कामावरून घेते, चॉकलेट आईस्क्रीम तुला खायला देते, चॉकलेट आईस्क्रीम तुला खायला देते, खायला देते परत मोबाईल देते, खायला देते परत मोबाईल देते, रडू नको बाळा तुला मोबाईल देते, रडू नको बाळा तुला मोबाईल देते.